त्याला मारायला सांगत होते ना, हसत होते. तुम्ही चौकशी करा, ते पाटील चौकशी करत होता. सांगू नका मला. मला विचारलं काय झालं. नाही मारणं कुठल्या अधिकारात बसतं?
हा कोण आहे?
आणि हा कोण आहे त्याला मारणारा?
त्याला अधिकार कोणी दिला मारायला?
कोणी अधिकार दिला? तुम्ही चौकशी नाही, तुम्ही इथे हसत होते आणि तो मारत होता, मी बघत होतो. माझ्या समोर आहे. अंमलदार विमलदार सोडावं, तुम्ही एखाद्याला मारून टाकणार, सुपारी घेणार तुम्ही एखाद्याची. त्याला मी आणतो आणि मार तू येऊन इथं.
सर, मी हात लावलेला नाहीये.
तुम्ही हात नाही लावला, त्यांनी लावलाय. त्याच्या हातात पट्टा होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या हातात पट्टा होता, तुम्ही इथे मजा बघत होते. सांगू नका तुम्ही मला. तुम्ही हात लावला नाही म्हणजे. हे तुम्ही एखाद्याला मारून टाकणार का?
तुमच्या समोर मारतो तुम्ही आपण.
कुठल्या नियमात बसतो तुमच्या? तुमच्या तुमच्या दालनात मारणार?
सर, मी यांची चौकशी करत
तुम्ही त्यांची चौकशी करा, आम्हाला काय लेनदेन नाही. तुम्ही त्या 324च्या आरोपी तुमच्या ह्याच्यामध्ये होते का? ज्युडिशियलमध्ये होते का? पहिली गोष्ट, ते त्यांच्या ह्याच्यात होते.
सर, ऑलरेडी मी इथे होतो सर.
ऐकून नाही, इथे नव्हतं, तुम्ही इथे होतात. मी हे बघा, जेव्हा आलो तेव्हा तुम्ही इथे होतात.
यांना विचारा, मी कोणाची
त्यांना काय विचारू नको, त्यांना विचारा. ते आहेत ना, त्यांना विचारा. त्यांना मारत होते त्यांना विचारा.
ठीक आहे सर.
आणि आणि पट्ट्याने हाताने मारतोय तो.
ते काय ठाण्यात परत सूर्यवंशी करणार आहेत का?
सूर्यवंशी परत या वागळे इस्टेट ठाण्यामध्ये करणार आहेत का?
हा?
एखाद्याला तुमच्या रूममध्ये आणून मारणं, बाहेरच्या माणसाला आणून, तो तुमच्या बरोबर आलेला आहे ना बाहेरचा माणूस.
सर, आम्ही यांची चौकशी करत होतो.
तुम्ही तुमच्या बरोबर आला की नाही हा?
तो माझ्या बरोबर असला तरी तो पोलीस मित्र आहे. तो इथे होता.
हा, बरोबर, तुमच्या बरोबर आला ना या रूममध्ये.
आम्ही यांची चौकशी करत होतो सर.
मग त्यांच्या चौकशी करायला त्याला तो पाहिजे का तुम्हाला पोलीस मित्र?
कोणाला?
तुम्हाला डिटेक्शनमध्ये तुम्हाला अधिकार आहेत. तुम्हाला त्या पोलीस मग ऐका ना, त्याला मारण्याचा अधिकार कोणी दिला?
आम्ही यांची चौकशी त्यांना विचारा कोणी मारलं.
एक मिनिट.
याला जाऊ दे, शीतल, याला जाऊ दे.
हा. आणि आणि दुसरं कोणी मारलं? यांनी मारलं ना तुला?
यांनी मारलं.
हो.
हा?
यांनी मारलं ना पायाला?
यांनी मारलं का तुला?
मारलं ना.
अरे बोल नाही.
यांनी मारलं.
अरे बोल ना, मारलं की नाही?
बोल.
त्यांनी मारलं.
मी होतो तिथे.
तुम्ही होता ना इथंच.
मी कुठे होतो?
इथेच होता.
कुठे होतो मी?
इथे होता, इथे. मी होतो ना, मी आलो ना स्वतः, मी बघितलं ना. हो, मी साक्षीदार आहे. त्याला काय तुम्ही आरोप, त्याच्यावर काय दबाव टाकता?
हो, दबाव आणू नका तुम्ही. मी होतो काय होतो का?
दबाव आणू दबाव आणू नका.
हा?
अजूनही सांगतो तुम्हाला, दबाव नाही आणायचा.
आणू नका कुणी.
ठीक आहे सर.
हा.
तुम्ही दाबायचा प्रयत्न करू नका इथे.
दबाव आणायचा नाही.
अधिकार हातात नाही घेऊ शकत
म्हणजे तुम्ही या पोलिसांना इथे याच्यामध्ये आणून मारणार का तुम्ही आमच्या लोकांना?
तुम्हाला अथॉरिटी कोणी दिले हो इथे पोलीस मित्रांना?
आणि कोणी authority दिली यांना आतमध्ये आणून मारायला सांगणं? पट्टा याच्या हातात होता.
तुमच्या समोर ही घटना होते तुम्ही
यांनी मारलं पट्ट्याने तुला?
दुसरा सूर्यवंशी करायच्या वागळे मध्ये.
सर, आम्ही त्यांना हात लावलेला नाही.
लावलाय, ए मारलाय त्यांना, मार हात नाही लावला का सांगता? तू तू स्वतः माझ्या बघत होता, मार म्हणून सांगत होता याला.
आणि हा हा, याने मारला?
वा रे वा. हो.
काय रे, कोण आहेस तू?
खबरी.
कोण आहेस? खबरी आहेस पोलिसांचा?
त्याला घ्या बाहेर.
तुला
घ्या घ्या त्याला, घ्या घ्या, ए, घे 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 त्याला, घे बाहेर घे मादर. हे असे आहे घालतात का तुम्ही?
चौकीमध्ये हे करता?
नाही पोलीस स्टेशनमधून आताच्या आता निलंबित झाला पाहिजे हा. आताच्या आता हा निलंबित. अजूनही त्या यांच्यावर दबाव टाकतोय.
पण बोलण्याचा
आपण वागळे इस्टेट पोलीस स्टेशनमध्ये आलेला आहात आणि काय नेमकं घडलेलं आहे?
एक अंबिकानगरला काहीतरी रात्री किरकोळ असा हाणामारी झाल्या आणि त्यातले 3 आरोपी जे होते ते त्यांना पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आमच्याच काही लोकांनी हजर केले, कारण 324चा काहीतरी समथिंग गुन्हा होता आणि त्यासाठी त्यांना हजर केले. परंतु हजर केले असताना त्यांना बाहेरचं गुंड प्रवृत्तीचे पोलीस मित्र बोलून वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या रूममध्ये थोरे म्हणून जे कोण PSI आहेत डिटेक्शनला, त्यांनी सांगून तू मार मैं देखता हूँ, तू मार याला, अशा प्रकारचं पट्ट्याने तो बाहेरची व्यक्ती समतानगरचा कोणीतरी तो आहे, त्यांनी या ठिकाणी मला वाटतं आता त्याची तुम्ही शूटिंगसुद्धा घेतलेली आहे, तर त्यांनी या ठिकाणी त्या लोकांना मारहाण केलेली पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन रूमच्या आतमध्ये. म्हणजे अगदी पोलिसांनी असं ठरवलं असेल का एखाद्याचा मर्डरच या ठिकाणी करायचा, असे प्रकार काही पोलीस स्टेशनच्या लोकांमध्ये घडतात आणि ते मला वाटतं असेच काहीतरी प्रकार असतील असा थोडासा हे वाटतोय. कारण आता ही सुरक्षितता नक्की मागायची कोणाकडं? जर एखादा 324 सारखा शिल्लक गुन्हा असेल आणि त्या गुन्ह्यातला आरोपी आला आणि त्याला अशा प्रकारे बाहेरच्या व्यक्तीला पोलीस स्टेशनच्या आतमध्ये डिटेक्शन रूममध्ये एखाद्या बाहेरच्या माणसाला बोलून त्याच्या हातात पट्टा देऊन त्याला मारा म्हणून, आरोपींना मारा म्हणून सांगणं हा कुठपर्यंत योग्य आहे? ते थोरवे म्हणून आहे, त्यांनी ते प्रकार केलेला आहे, त्याच्यावर आता रितसर गुन्हा दाखल होतोय. परंतु मला DCP साहेबांनी सांगितलं की मी त्याला निलंबितची कारवाई त्याची करतोय, त्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही जोपर्यंत हा होणार नाही कारवाई तोपर्यंत आम्ही इकडनं जाणार नाही.
CP साहेबांनी करणं अपेक्षित आहे, कमिशनर साहेबांनी. अगदी नाही झाली तर आम्ही त्याच्याविषयीसुद्धा आंदोलन करू, कारण हे पोलीस मित्र नव्हे तर पोलिसांचे वसुली करणारे काही अधिकारी आहेत, हे असे ठेवलेले आहेत. आणि आता तुम्ही पाहिलं असेल त्याला का तो पोलीस मित्र कुठल्या ह्याच्याने वाटतोय, तो तर मला वाटतो का काहीतरी वसुली अधिकारी असेल त्या थोरवेचा, आणि म्हणून त्याप्रमाणे थोरवे अशा प्रकारे त्याला मार म्हणून सांगतोय आरोपीला. म्हणजे तो आरोपी आहे, त्याने काय खून केलेला नाही, त्याने चोरी केलेली नाही, त्याने काही केलेलं नाही. 324 किरकोळ मारामारी झाली, मुलामुलांची मारामारी झाली, त्या संदर्भामध्ये त्याला हजर केलेला आहे, पोलिसांनीही त्याला आणलेला नाही. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगून त्यांना स्वतः हजर केलेलं आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि तुम्ही बाबा रितसर काय असेल ती कारवाई करा. परंतु अशा प्रकारचा पोलीस निर्दयपणे वागणार तर मग अशा प्रकारचे जे आपण म्हणतो पोलीस स्टेशनच्या याच्यामध्ये मृत्यू होतात, ते मृत्यू कसे होतात तर हे आता बघा ना तुम्ही डोळ्याने उघडे. मग हे पोलिसांना बाहेरचे लोक एखाद्याची दुश्मनी असेल त्याला पोलीस आणतील आणि सांगतील इथं मार, मर्डर करतो इथे. हा प्रकार कितपर्यंत योग्य आहे? हे योग्य आहे का? आणि माणुसकीला काळंबा फासणारा प्रकार आहे हा. अगदी एखाद्याचा आणून पोलीस स्टेशनमध्ये मर्डर करतील. आत्ता घटना घडलेल्या आहेत अशा अनेक. सूर्यवंशी म्हणून त्याला मारलेला आहे. त्या प्रकारे मला वाटतं हे पण प्रकार चाललेला आहे त्या वागळे इस्टेट पोलीस स्टेशनमध्ये. हे काय चाललंय मला नक्की ते कळत नाहीये. आपण नक्की काय करतोय, कुठे आहोत आपण?
घटना घडली आहे ती माननीय एकनाथ भोईर साहेबांनी सविस्तर तुमच्यासमोर मांडलीच आहे. ज्या खाजगी इसमांनी पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आवारामध्ये
आवारात नाही, रूममध्ये.
पोलीस स्टेशनच्या आतमध्ये डिटेक्शन रूममध्ये मारहाण केलेली आहे, त्या खाजगी इसमावर BNS 204 आणि 118(1) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आताच. आणि जे लोकसेवक अधिकारी PSI Thorave तिथे हजर होते त्यांच्यावर देखील BNS 198 प्रमाणे गुन्हा दाखल झाला.
ते स्वतः मार म्हणून सांगत होते. स्वतः मार म्हणून सांगत होते त्याला, ते स्वतः मार म्हणून सांगत होते.
आलेली नाही एरियामध्ये भांडण, तर त्यासाठी आम्हाला आज घेऊन आलेले ते राजूदादा म्हणून आहेत, ते आम्हाला हजर करायला घेऊन आलेले. 324चा गुन्हा होता म्हणून. तर आम्ही आलेलो, आम्हाला पहिल्या आतमध्ये बसवलं, नंतर तिकडनं घेऊन ते चव्हाणसाहेब घेऊन आम्हाला तिथे आतमध्ये गेले रूममध्ये. आम्हाला बसवलं पहिला, नंतरला मग काय कशाला मारलं, का मारलं असं बोलून बोलून आम्हाला मारायला लागले. आता दुसरा एक पोरगा असा होता चेन घातलेली, आम्हाला वाटलं तो पोलीसवाला आहे, तो पण मारत होता, आम्ही काय बोललो नाही. नंतर जेव्हा मारत होता 50 पट्टे त्यांनी कमीत कमी मारले असतील आम्हाला, अर्धा तासापासून मारत आहे. एका पहिला ह्याला मारत होता, मग मला, मग ह्याला, असं तिघांना आम्हाला लाईनीत लाईनीत मारत होता. नंतरला मग माहिती पडलं ते मग भोईरदादा आले तेवढ्यात त्यांनी पट्टा वगैरे फेकून टाकला. असा पट्टा हातात होता, दादांना बघून त्यांनी पट्टा फेकून टाकला.
कोण होता तो?
तो माहिती ना, आम्हाला वाटलं पोलीसवाला आहे.
थोरवे सांगत होते.
थोरवे सांग होते ना ते, त्यांनी पण मारलं. नंतरला मग त्याला मारायला सांगितलं, मग तो पण मारत होता पायावर उभा राहून.